मित्रांनो, रात्रभर आपल्याकडे पाऊस आहे, मूर पाऊस आहे. रात्रभर पाऊस बंदच नाही आहे. मी अजून बाहेर आलेच नाही आहे. बघा, मी आत्ताशी उठले. आता हे आपल्याला एवढंच झाडून काढायचं आहे. मी काय शेडकडे जाणार नाही, मला फार घाण वाटते आता पावसाळ्यामध्ये शेणाला वगैरे हात लावायला. जेवणच जात नाही, जेवणार पण नाही मी असं 8-8 दिवस, एवढी मला किळस येते <laughs> पावसाळ्यामध्ये. आपला ब्रुनो बघा आत्ताशी सोडलं, ह्याला पण मी बांधणार आहे, कारण का ना अजून तर ह्याचे पाय आहेत बरं का चांगले, मग सारखं सारखं याला धुवावं लागतं. हे पण काम राहिलं आहे आपलं अपूर्ण.
पाखरांची कुजबूज का ऐकू येत नाही सावळीशी अलगूज.
रिता आहे वारा गंध वेडा तो नाही, सूर तेच तरी रास रंगला नाही.
पहा, अंगणाची आपली साफसफाई झाली. पाऊस असल्यामुळे जास्त माती वगैरे काय आली नाही आहे, पण बराच वेळ लागतो हे सगळं झाडून काढायला. तरी पण एवढा पुन्हा अजून पाला पडतोच आहे. इकडे ही वाळू जाते म्हणून मी वरचा वरचाच फक्त कचरा झाडून घेते. एवढे आपले झाले, एवढं सगळं झाडावं लागतं बघा आपल्याला. हे आपले शेट बघा कसे बसले तिकडे जाऊन, हातपाय धुला चल म्हणते तर येत नाही आहे. खूप छान वाटतं, पक्ष्यांची किलबिलाट, सकाळ सकाळी थंड वातावरण आणि त्यातमध्ये हळूच थोडासा रुमझुम रुमझुम असं लहान मूल कसं पैंजण घालून चालतात त्याच प्रकारे पाऊस चालू आहे. अजून काही फुलं नाही येत आपल्याला, पण येतील आता, भरपूर फुलं येतील.
प्रत्येक घराच्या अंगणात एक तुळस असते किंवा तुळशी वृंदावन तरी नक्कीच असते. आणि त्या तुळशीला सकाळी पाणी घालण्याचं काम आणि संध्याकाळी दिवे लावण्याचे काम हे त्या घरातील लेकीबाळींचे, घरातील स्त्रियांचेच असते. पूर्वीच्या बायका या तुळशीसोबत आपली सखी असल्यासारख्या गप्पा मारायच्या. एवढेच नव्हे तर आपल्या मनातील इच्छा, सुखदुःख सारं तिच्यापुढे व्यक्त करायच्या. एवढंच नव्हे तर जर काही मागणं मागायचं असेल तर ते सुद्धा या तुळशीलाच मागायच्या. अशाच प्रकारची ही तुळशीची ओवी. व्रतामध्ये व्रत बाई करा एकादशी, व्रतामध्ये व्रत बाई करा एकादशी, झाडामध्ये झाड पतिव्रता तुळशी, तुळशी ग बाई तुझ्या मंजुळाला मोती, तुळशी ग बाई तुझ्या मंजुळाला मोती.
घाली ते तुला पाणी, भाग्यवंत व्हावे पती. तुळशी गबाई तुझ्या मंजुळाला मोर, तुळशी गबाई तुझ्या मंजुळाला मोर, घाली ते तुला पाणी, ज्ञानवंत व्हावे धीर.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई पूजा झालेली आहे आपली. इथे सुद्धा आपली पूजा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. पहिला दिवस केली बाई पूजा. गावामध्ये पावसा पाण्याचं चिकचिकात खूप लांब वाटते म्हणून मी इथेच शिवलिंग स्थापन केलं बेलाच्या झाडाखाली. आणि इथे आपले नंदी महाराजसुद्धा आहेत, त्यांचीसुद्धा पूजा झालेली आहे. अशा प्रकारे आपले हे बेलाचं वृक्ष आहे, वृक्षाखाली आपले लिंग स्थापन झालेलं आहे. सांब सदाशिव. बघा ही कशी पूजा असते बघा, ही कुंकूच लावून देत नाहीये ही मैना. बघा ही जर आपण कशी लावले कुंकू हिचं. झेंडूला कळ्या पण आलेल्या आहेत पहा, लवकरच यंदा झेंडूची फुलं येतील. उन्हाळा जपलाय ना त्यांना. मला ही झाडं फार आवडतात. आत्ताशी कळलं ही झाडं इथे आहेत. मी गेल्या वर्षी आणलेली, पण उन्हाळ्यामध्ये काही एवढी दिसत नव्हती. बघा लगेच पाऊस पडला की कसा बहर आलेला आहे. इकडे असं, इकडे असं समोर काय पाहिजे तो सकाळ सकाळ का का आपल्या मण्याचं बघा कसं कसं प्रेम ओतू चालते म्हणत. का रे बाळा, का का का? मनीच एक कविता होती, मनीच पिल्लू पायाशी लोळत, पुढे काय? अरे मनुबाळ, कसे आहात मित्रांनो? मजेत आहात ना? मजेत राहा असं म्हणे होत. खायला आहे तरी पण असं वाटतं ह्याला खायलाच नाहीये. मगाशीच दिले बरं का त्यांनी, मगाशीच दिले त्याला खायला. हे पहा त्याचा खाऊ, आणि हे पहा, हे पहा दूध पण आहे. किचनच्या समोर आपण उभे राहिलो की मण्याचा असाच लाड असतो, लाडीगोडी. त्याला खायला दिले ना तो खात नाही, आधी माझ्याकडे येईल. पुष्पराज झुकेगा नाही साला. <laughs> खूप छान वाटतं असं प्रेम. प्राण्यांचं प्रेम मिळवणं खूप म्हणजे विशेष आहे. माणसांचं प्रेम काय कोणी मिळवतात, माणसं खोटी असतात आत्मा तात्पुरती. कितीही करा कोणासाठी, कितीही करा, कोणीच नाही ह्या जगामध्ये कोणाचं. फक्त आपलं कर्तव्य म्हणून करायचं, कर्तव्य म्हणून आपण आई बाप आहोत ते आपलं कर्तव्य करायचं मुलांसाठी, बस, बाकी काही नाही. ती प्रॉपर्टी जमा करायची.
कर्माची प्रॉपर्टी जमा करायची आपल्याला. हरिओम. तर तुम्ही म्हणाल पाळीव प्राणी जे असतात मालकाशी असंच राहतात, कोणतेही पाळीव प्राणी मालकाशी असंच अत्यंत प्रेमाने राहतात, असं तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल, कारण का तुमच्याही घरामध्ये असतील किंवा आहेत. पण मी कोणाच्याही घरी जाऊ द्या, कोणाचा डॉगी असो किंवा मन्या असो, तर कितीही भुंको आणि त्यांनी कितीही काय करो, पण मी त्याच्याशी लगेच मैत्री करते. एकदम माझ्याकडे जादू आहे, मी लगेच असं करते की लगेच माझ्याशी मैत्री होते. कोणाचेही कुत्रे असो सुरुवातीला भुंकतात. असे बरेच आताही सध्या घरं आहेत, जाताना रस्त्याला लागतात. मी जाताना इतके कुत्रे वेड्यासारखे मला माझ्यावर तुटून पडतात ना, लोकांना असं वाटतं अरे अरे हा चावेल चावेल, पण मला माहिती आहे तो चावत नाही. मी स्तब्ध उभी राहते, हात चावतील माझा इकडे तिकडे असे मला एकदम चाटतील मला. त्यांना असं वाटतं मी किती दिवसात नाही. ते म्हणतात काय कळतच नाही राव, ह्याचा मालक आम्ही आहे का तुम्ही आहे, <laughs> असं होतं बरं का. असंही मला, मी ॲनिमल लवर्स आहे, फक्त डॉगीच नाही आहे, सगळे प्राण्यांवर, प्राणी मला फार आवडतात. त्यांच्या जागी थोडं विचार करून बघावं लागतं, ते काय बोलू शकतात का. आता हेच आमचा बंडू भाई, बंड्या शेठ, मन्या भाई, ह्यांना काय लागतं? हे म्हणतात का मला कुरकुरे दे, मला हे दे, मला ते दे, मला असंच ड्रेस पाहिजे, हा ड्रेस मला आवडला नाही तो, असं ते म्हणतात का? नाही म्हणत हो. त्यांना फक्त दोन टायमाचं थोडंसं खायला लागतं आणि त्यांना प्रेम लागतं, बस, बाकी काही नाही आहे. चला तर मित्रांनो, आता मी चहा घेते. मित्रांनो, आता मी कोंबड्या सोडते जरा, किती वेळ त्यांना कोंडून ठेवणार आपण, तिकडे जाऊन द्यायचं नाही, त्यांची ज्याची मका पेरली तिकडे जाऊन द्यायचं नाही, म्हणून साठी मी यांना कोंडून ठेवलेलं आहे. तर आता 12च वाजले, आता 1 वाजत आली, तर म्हटलं आता सोडावा. सकाळी त्यांना टाकलं होतं खायला. अजून आपली गाडी आली नाही, आपली गाडी गेली जवळ्याला थोडंसं बी वगैरे आणायला, आपल्याला गावरान भेंड्या आणायच्यात. आणि बापरे, कुठे कुठे ह्याला बांधलेलं असतंय काय आपल्याला. अजून हे एक दरवाजा आहे. चला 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 चला, बाय बाय, इकडेच पडलं खायचं. सकाळी टाकलंय, आता कपभर तांदूळ टाकते. आपल्याकडे सकाळीच एक ताई आल्या होत्या बसायला, आत्ताशी त्या गेल्या. त्यांना म्हटलं जेवून जा, त्यांचा मंगळवार होता, त्यांना म्हटलं जेवून जा. त्यांच्याशी गप्पा मारत मारत मी कपडे पण लावले, कामं पण राहिली होती आपली. त्यांच्याशी गप्पा मारत मारत मी कपडे लावले धुवायला, मग भाजी टाकली बटाट्याची, म्हटलं जेवून जा. बटाट्याची भाजी, भाकरी आणि गवारच्या शेंगा केल्यात. मिठाच्या शेंगा मला आवडतात, फक्त तळल्या नाही आहे, थोडंसं शेंगदाणे कुटवून टाकले. म्हटलं जेवा, त्या म्हटलं माझा मंगळवारी लक्षात नाही. म्हटलं अरे बापरे, काहीतरी केलं असतं फराळीचं डोसे वगैरे, पण त्याला पण वेळ लागतो ना भिजत ठेवायला.
तर त्या मला मला काही व्हिडिओ काढायला वेळच नाही ना, तर माझं असतं सगळे थोडे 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 शॉर्ट काढायचे. एखाद दिवशी ते एकच टाक. ब्रुनो, सकाळपासून त्या कोंडलेल्या आहेत, त्यांना खाऊ दे. ते बघ कसं सांभाळतो, बापरे. सगळ्या हुसकावून लावल्या, एवढा आगाव आहे, सगळ्या हुसकावून लावल्या. बिचाऱ्या खात होते बरं का. का रे बाळा असा करतो तू? आ, तुला पण जेवायचंय ना, थांब आता. ते ब्रुनोचं चिकन नाही आहे आणि उगाच भाकरी वेस्ट जाणार आहे म्हणून मी त्याला दिली नाही आहे. दुधा बिधात दिली ना तो खाणार नाही, मला ह्याची 100% गॅरंटी. आपल्या मुलांची गॅरंटी नाही, पण एवढी मला ह्याची गॅरंटी आहे. खाणार नाही हा, 100% खाणार नाही. पप्पा आले बघ, पप्पा आले बघ. बघा बंडू, नुसतं म्हटलं ना बघ पप्पा आले, बंडू बघा लगेच इथून पळत गेला तिकडे रस्त्याकडे बघतो. एवढी सवय झाली त्याला, फक्त म्हणायचं बंडू ते बघ आपली गाडी आली बघ, गाडी आली बघ. आता कसं धावत जायला. ब्रुनो कसा उंचावरून बघतोय त्याला. गाडी आली, मी आताच त्यांना कॉल केला, ते इथं आहेत, इथं चाकाचा मसुबा म्हणतात, ते तिथं आलेले आहेत. मी त्यांना फोन केला, म्हटलं कुठे बना, त्याला पण भूक लागली, मला पण लागली. ते म्हणलं मी इथंच आलो आहे. आता आपली 2च मिनटात गाडी इथं येईन. तर फक्त हवेने जरासं त्याला कानोसा आला तर लगेच तो किती उंचावर जाऊन बसला बघा वाट बघायला. तिकडं गाडी आहे बरं का, त्या बघा, ते बघा, त्या ह्याच्यात त्याला दिसत नाही. आताशी त्याला दिसली ना गाडी का तो कस, ते बघा आता बघितलं ना, आता ब्रुणूने बघितली गाडी. ब्रुणू ते बघ शेपटी हलवायला लागली किती लांब. आता आता मला सांगायला आले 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 रे, आपलं चिकन आलं रे, अरे पळे पळा रे, जाणार नाही तू. हं? गाडी कशी बघतो बघा, बघा कशी बघतो गाडी, कशी बघतो बघा ब्रुंडो, बुंडुडी माझ्या नुन. त्या कोपऱ्यात गाडी होती ना, तो बघा किती एकदा गाडीची टक्कर झाली बरं का ब्रुनोची. आम्हाला पण फार हळहळ तेव्हापासून हा मध्ये मध्ये येत नाही. हुशार आहे तसा फार, स्वतःची काळजी फार घेतो. जा ना जा, गाडी आली, जा जा जा, पळ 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 जा. तो जात नाही. इथं गाडी जवळ आली ना उमरीकड की मग तो जाईन पळत, पण गाडीच्या साईडनेच. ते बघ गाडी आली, अरे गाडी आली ना, अरे गाडी आली ना रे, गाडी आली ना रे, जाणार रे, गाडी आली ना, अरे जाणार रे, आली ना. ब्रुनोला पण कंटाळा आला गाडीची वाट बघता बघता. भूकच एवढी लागली तर काय करणार. आपल्या ब्रुनोचं जेवण आणलेलं आहे. पण बघा एक पाव आणतो आम्ही, त्याला 2 दिवस जातं. पाणी गरम थोडंसं मी त्याच्यामध्ये थोडंसं मी किंचित 2 पाकळ्या लसणाच्या, थोडं एवढा एवढा खोबऱ्याचा तुकडा, असं मीठ कमी हळद टाकायची, कारण का त्याचे केस गळत असतात, त्यांना मीठ आणि हळद द्यायची नसते जास्त. तर एवढंच आहे, मी आता याला ठेवणार आहे. 2 तांबे पाणी देते त्याला ज्वारीच्या भाकरीमध्ये चुरून खाण्यासाठी. आज मी तव्यातच शेंगा केल्यात गवारीच्या मोकळ्या. आजचा बघा बेत असा आहे, गवारीच्या शेंगा केल्यात, मिठाच्या केल्यात मोकळ्या, आणि बटाट्याचा रस्सा केलेला आहे. बघा हे असं बटाट्याचा रस्सा केलेला आहे.
आणि ह्या भाकरी, ही ब्रुनोची जाड भाकर आहे, एवढी ब्रुनोला अशी जाड लागते. आणि ह्या बाकीच्या भाकरी, थोडासा भात आहे, वरण पण आहे रात्रीचं. मित्रांनो या जेवायला, या जेवायला. जेवायला उशीर झाला, एकटीला जेवण जात नाही ना, वाट बघत बसले. ब्रुनोला दिलेलं आहे, ब्रुनोने खाल्लंच नाही बघा, भाजी शिजली नाही ना जास्त ठेवलंय, तो नंतर खाईन थोड्या वेळाने. चल थोडं खाय बघ, मी गरम गरम रस्सा आणि याच्यात बोट्या पण टाकल्यात. चल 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 लवकर ये ये, चल. हे बघ कोंबड्या, कोंबड्या खा खा, कोंबड्यांनो खा खा, ब्रुनोचं खा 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 खा, ब्रुनोचं खा खा, कोंबड्यांनो खा, नको देऊ द्या, खा. खात नाही मग हा जेवायला बोलवतं कधीपासनं. गरम गरम आहे, खा. गवत आणलं, 4 वाजले असतील, 4:30 5 आता 6:30 आले गवत आणून. चिकचिक पावसामध्ये लय घाण वाटते हो गवत वगैरे असं घ्यायला, पण काय करता, गुरांना घ्यावं लागतं ना. गवत आणलं, टाकलं नाही अजून. आता आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाले, दिवाबत्ती पण झाली. आता आपल्याला संध्याकाळचा नेम जे काय असेल ते पूजापाठ थोडीफार करायची. आता चहा घेते, तुम्ही सगळेजण या चहा घ्यायला, चहा घ्यायला या सगळेजण मित्रांनो. कुठे गेला आपला चहा? हा बघा आपला चहा, असं दाखवावा लागतो. शेतात कामाचं काय वाटत नाही हो, शेतामध्ये घरी कोणतरी पाहिजे एक जण. शेतात कामाला मग छान वाटतं, उठलं की माणूस लगेच पटापट शेतात कामाला लागतो. आपल्याला घरी करायचं, परत शेतात जायचं, पुन्हा यायचं घरी करायला. चहा बराच वेळ झालेला केलेला आहे. चहावर साय आली की मला नाही आवडत, ती मी अशी काढून बाजूला टाकते. ब्रुनोच्या ताटात दिली टाकून. स्वयंपाक तर काहीच करणार नाही, सकाळचा आहे, गवारची शेंग पण आहे, बटाट्याची भाजी पण आहे, 2 भाकरी आहे. आता मी राईस करणार आहे गरम गरम. आणि भाजी खाल्लं तर खाऊ भाजीबरोबर, भाजी तर भरपूर आहे, गरम करते आणि तेच खायचं. आता मी जास्त करत नाही, पण आज मला वाटलं त्या जेवायला थांबतील त्या ताई आलेल्या, पण त्या नाही थांबल्या, त्यांचा उपवास होता. मग ते आता आम्हाला संध्याकाळी खावं लागते भाजी.
ब्रुनो सकाळचं खाल्लं नाही ब्रुनोने, मी तसंच ठेवलं. का नाही खाल्लं माहिती आहे का? चिकन शिजेपर्यंत थांबलं नाही. मग फोडणी दिली, मला वाटलं आम्ही जेवायला बसलो, ह्याला पण भूक लागली असेल म्हणून मी तसंच दिलं. तर तो फक्त चिकन न शिजलेला रस्सा होता म्हणून त्याला आवडलं नाही. त्याच्यामध्ये असं उतरलं नसेल ना, ते अर्क असतं ते रश्श्यामध्ये, ते उतरलं नसेल. लई चव कळते त्याला, लई चवण्याचं आहे. मीठ कमीच आपल्यासारखं लागतं सगळं त्याला. थोडंसं मीठ पण मला वाटलं कमी टाकलं आहे, हळद आणि मीठ कमी घालायची मुलांनी सांगितलं आहे. तसं करतो मग खात नाही, थोडंसं जरा आळणी वाटलं असेल त्याला. बघा पावसाचे किती मोठे थेंब पडतात पत्र्यावर, टप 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 आवाज येतो. आला का तुम्हाला ऐकायला? मोठा पाऊस झाला. आता मिरग नक्षत्र आहे, ह्या नक्षत्रामध्ये पेरणी चांगली असते असं म्हणतात. हा तर काय पेरायलाच देत नाही नुसतं. आता बघा एवढा जोरात पाऊस, मी लाईट नाही लावली भिजते म्हणून. मग अशी गवत घेऊन आलो आम्ही, तर एक जणांचं ते कुटी भिजलेली होती जराशी, त्यांचा भोत फुटला. मग त्यातले आपल्याला एक गोणी कुटी दिली, मी कुटी घेऊन मी येत होते. कुट्टी गुरांचा चारा, आणि ते आपली स्कूटीवर टाकला, ते बसलाच नाही वजन त्याचं, तर ते गाडीत बसत नव्हतं असं समोर. मी म्हटलं आता हँडलच्या तिथं ठेवून, ते म्हणले मला नाही जमत. आणली कशी तरी मी आपली इथपर्यंत स्कूटी आणली. आता म्हटलं त्यांचं गवताचं वजं घ्यायला जावा. आपल्या ब्रुनो लगेच त्यांच्या मागे मागे तिकडे आला शेतामध्ये. कमरे एवढी तीन कुत्री तिकडून, हां तीन कुत्री होती कमरे कमरे एवढी. आणि ह्यांना काय कळत नाही, हे म्हणतात हाड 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 म्हणलं की बंड्याला जास्त आपला जोर येतो, आपल्या बंड्याला आगाव आहे. आता गपचूप उभं राहायचं मालकाजवळ, आमच्याजवळ उभं राहायचं. माझ्या ना काळजाचं नुसतं पाणी पाणी होतं, असं भीती वाटते मला. तो बंड्या तिथं उभा राहायला, बंड्याचं लक्ष नसलं की मी खाली वाकून दगड उगरायची, अशी मारायला धावल्यासारखं, लक्ष नसेल तर. नाही तर बंड्याचं लक्ष असलं ना, आपण दगड उगरला ना, बंड्या अजून त्यांच्या अंगावर तुटून पडतो. बंड्याला एवढं कळतच नाही, हे तिघंजण आहेत, आपण एकटे आहेत, आपण आपल्या घरी जावा. त्या तिघांना त्यांनी हुसकावून लावलं. एवढा आमचा बंड्या आगाव आहे. तो क्षण आहे ना, थरार कृत्य असा क्षण असतो तो. माझा घसा बसला ओरडून ओरडून, बंड्या घरी जा, बंड्या घरी जा, असं वाटतं ह्याला सणसणीत 2-4 लावावं घरी येऊन. पण त्याला काय अक्कल आहे का? लावली तरी त्याला काय कळणार आहे का? तिथंच आपल्याला गप्प बसावं लागतं. आगाऊपणा करतो. परत ते कुत्रे तिकडे गेली पळून, त्या कुत्र्यांना मी ते हाड हाड म्हणतात, त्यांना म्हणते हाड हाड म्हणू नका, हाड हाड आपण म्हणलं ना आपल्या बंड्याला जोर येतो. मग ते कुत्रे तिकडे पळाले. आता ह्याने सरळ घरी यावा का? हा ते कुत्रे कुठं उभं राहिले, त्याने कुठं सू केली, कुठं ते कुत्र्याने उकरलं, सगळा वास घेत क्रिमिनल चौकशा ब्रुनोच्या.
लगेच तो सगळीकडे बघतो. क्रिमिनल चौकशी ब्रुनोची, ते कुठं उभं राहिले तिथं वास घेईन, त्यांनी कुठं सू केली तिथे वास घेईन, त्यांनी काय केलं. इतका मला ह्या ब्रुनोचा राग येतो ना अशा टायमाला, परमेश्वरा असं वाटतं आपलं गेट कधी होईल. एकदा का गेटला कडी लावली ना मग आपल्याला टेन्शन नाही. मला भीती वाटते हो, आपल्या ब्रुनोला पूर्ण इंजेक्शन झालेली आहेत. 9व्या महिन्याचं काय OTP काय असतं कसलं ते सगळे इंजेक्शन झालेले आहे. आत्ता मागे महिने एक इंजेक्शन दिलं त्याला 18 महिन्याचा, असं काय झाले ना असे स्टेप बाय स्टेप. आता एक इंजेक्शन दिलं बरं का त्याला, 2 इंजेक्शन दिले. मागच्या महिन्यात सोनाली तेव्हा दिली आणि आम्ही आता एक आता दिले. आणि त्याला इंजेक्शन ना तेव्हा लहान होतं ना तेव्हा आम्ही असं घेऊन बसायचो आणि मागे जो त्याच्या असेल ना ब्रुनोच्या मागे तो इंजेक्शन देणे डॉक्टर असा गपचूप इंजेक्शन द्यायचा. मग जो ब्रुनोच्या समोर असेल ना, आता समजा मी त्याला घेऊन बसला आणि मागे आपली सोनल असली ना, मग ब्रुनोला वाटायचं की आता मला सोनलनेच इंजेक्शन दिलं, <laughs> तो सोनलवरच तुटून पडायचा नंतर. पण आता तसं नाही, त्याला गोणी टाकून दाबून धरावं लागतं फार. एकदा तर त्यांनी असंच असं दात धरलेले, त्याला इंजेक्शन द्यायचं म्हणलं की माझ्या अंगावर काटा येतो. खूप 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 बेकार त्याला धरावं लागतं आता. आणि आपल्या इंजेक्शन दिलेलं आपलं आहे ब्रुनो, आणि ते काय रानटी कुत्रे, त्यांना काही इंजेक्शन दिले नाहीत, त्यांचं विषबाधा होऊ शकते ना, मला भीती वाटते. डॉक्टर म्हणले असं काय नाही, पण अरे कसं असं काय नाही आहे, ते एक तर रानटी, ते कच्चं मांस खातात, काही खातात आणि हा शिजलेलं खातो, ह्याचा पूर्ण इंजेक्शन बंड्या आपल्या ब्रुनोचा दात लागो नख लागो काहीही होणार नाही, काहीही होणार नाही त्याला. आत्तापर्यंत त्याचे इंजेक्शन डोस चालूच आहेत. त्याला जर पोटात दुखलं की त्याला सगळे औषध आहेत लहान मुलासारखं, ते बघा ते स्टोर सगळं त्याचं औषधाने भरलेलं आहे. पोटात दुखलं तरी त्याला औषध आहे, जुलाब आला तरी त्याला औषध आहे, आणि त्याला उलटी केली तरी त्याचं औषध आहे. एका तासामध्ये त्याचं राहतं ते औषध पाजल्यावर, त्याचं काहीच होत नाही आहे कोणाला. चला आता बाकी थोडंसं कामं करते, शेतातली कामं बापरे फार दमायला होतं. मी आत्ता फक्त ताजा भात केलेला आहे, राईस आणि बटाट्याचा रस्सा वगैरे आहे तो मी गरम केला. गवारची शेंगा पण थोड्याशा दुपारच्या आहेत, तर या तुम्ही जेवायला. अशा प्रकारचं आजचं आमचं जेवण आहे. भात असं तर छान वाटतं, कष्ट केलं ना सगळंच चांगलं लागतं आणि भूक लागली कडकडून की आपल्याला जेव्हा आपण कामं करून येतो आणि आपल्याला कंटाळतो ना, आपल्याला भूक लागते, तेव्हा जेवण पण जातं, चांगलं पण लागतं. पण <laughs> माझं वेगळं आहे, मला कामं केली ना शेतातली कमी जेवायला असलं कमी लागतं, आणि आपण घरीच राहिलो ना की मग मला कडकडून भूक लागते असं.
मित्रांनो, जेवण पण झालेलं आहे. तर आता मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.